Guys, आज संडे आहे आणि मम्मीचं बघा काय चालू आहे. आज संडे स्पेशल मम्मी काय बनवते बघा.
बेसनची पोळी चपाती नाश्त्याला.
ओके.
हाय गाईज, मी Shakuntala Bangale. नमस्कार, कसा आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल. आणि आज आहे संडे, तर आज बघा इकडं काय चालू आहे आपलं
बेसनची पोळी बनवत आहे.
हा, भजी करायचं काय नाही, भजीचं पण चालत होतं, पण कसं झालं सारखं तेलकट खाणं चालू आहे आणि मग सिया विहान पण खातात, मग त्यांना लगेच खोकला चालू होतोय. त्यामुळे म्हणलं आज बेसन पोळी करूया. आणि गरम गरम बेसन पोळी आणि चपाती इतकी छान लागते, तर या तुम्ही पण खायला. तर पीठ रेडी झालेलं आहे, 10 मिनटं भिजवून ठेवलेलं आहे. तर आता पोळ्या करून सगळ्याला नाश्त्याला देते. चला.
काय बघूया.
सरप्राईज दाखवू नको मामा, सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे?
हा.
दाखवायला नको?
नाही.
ए, दाखवायला पाहिजे की.
झाल्यावर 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 झाल्यावर.
<laughs> अगं नको दाखवूया अगं. <laughs> तर गाईज बघा, सीए म्हणत्या दाखवू नको, झाल्यावर दाखवूया, पण मी तरी पण तुम्हाला दाखवणार आहे सियाचं. <laughs> बरं थांब थांब थांब, तुला माहित आहे कसं काय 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 आहे सांग बघ.
हा. मम्माने सांगितलं. नाही गाईज लोकांना नाही.
हा नाही सांगणार.
नाही, खरं खरं
<laughs> त्यांचं काय चालू आहे बघा गाईज. गाडीचा आवाज आला की लगेच बाहेर त्याला गाडी बघायला यायचं असते. बाबांना लगेच घेऊन येते, गाडी आल्या बाबा दाखवा मला. आणि हा आमचा बघा आळशीराम ॲडन.
मम्मा किती आहे त्याचं नाव?
हा किट्टी नाही ग, किट्टी गेलं आपलं.
किटी किटी क्यूट किटी.
तर बघा गाईज, आता त्याचा पाय पण बरा झालेला आहे आणि निवांत आता आराम करत बसलाय बघा. दूध दिलं त्याला आणि खाऊन निवांत येऊन झोपलाय बघा. तर गाईज बघा, फायनली झालेला आहे बेसनची पोळी आणि अजून चालूच आहे बघा इकडं.
हा, आता आणि एक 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 करून देणार सगळ्याला, एक एक दोन दोन, जसं माणसा ज्याला जसं लागतंय तसं.
तर काय फायनली माझा नंबर आलेला आहे. आणि आता कसं आहे, मम्मी बनवल्या बघा नाश्त्याला. नाश्त्याला म्हणजे एकदम फुल्लच असते आपलं. कसं आहे, बाहेर एकदा पडलं की परत मग बाहेर खायचं टेन्शन नाही, म्हणजे बाहेरचं खाणं पण जास्त चांगलं नसते ना. त्यामुळे एकदा घरातनं निघताना फुल्ल होऊनच निघलं की मग कसं असते, किती पण कामं लागू दे. आणि कसं असते, एकदा कामं लागायला चालू झाली की मग असं जेवणाचं पण सूद राहत नाही, त्यामुळे पहिलाच खाऊन बाहेर पडायचं. चला आता पटकन मम्मीने बघा माझं ताट रेडी केलेलं आहे जेवणाचं. चला पटकन आता जेवूया मस्त. तर या गाईस तुम्ही पण. हे बघा सगळेजण इकडं कसे बसल्यात बघा ओळीनं. पप्पा तिकडं बसल्यात बघा, आज खिडकीत वर बसून बघत खायला लागल्यात.
दूध दिले का नाही?
दिलंय दूध आत्ता आणि देतो त्याला, थांब. आणि विहान बघा गाईज कसं सायकलवरनं फिरत फिरत खायला लागलाय. तर बघा गाईज वाजल्यात बघा किती, आता 11:30 वाजत आले जवळजवळ. आणि आत्ता मम्मी बघा सगळ्यांना देऊन मग शेवटला जेवायला बसले बघा. <laughs>
या जेवायला.
असं मम्मीचं डेली रुटीन असते.
मला जेवल्यावर काय काम होत नाही, तेव्हा मी सगळ्यांना आधी आणि मग निवांताची होते. जेवलं की धुंदी चढते डोळ्यावर, कामच होत नाही काय.
बघा काय सगळं झालेलं आहे, पोटपूजा देवपूजा सगळं झालेलं आहे. आता चालू आहे <laughs> विठ्ठल नामाची शाळा भरली. बघा इकडं विहान खेळायला लागला आणि दिदी सियाचा स्टडी घ्यायला लागले. आता आज संडे आहे म्हणून आज आता सीधा सगळा स्टडी दिदी घेणार आहे. आता तिकडं विहान बघा कसा <laughs> रडतोय आणि कॅमेरा चालू झालं की शांत बसतोय लगेच.
ए मुला, तू श्यामाचं गाणं म्हण हा इकडं. विठ्ठल नामाची शाळा भरली म्हण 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 म्हण. तान तान भूक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली, नामाची शाळा भरली.
तान भूक हरली विठ्ठल नामाची शाळा भरली, आची शाळा भरली. तर इकडं बघा गाईज, मम्मीनं काय केले बघा सकाळ सकाळी. तर हे बघा आपलं केळीचं जे झाडाचं हे होतं ना बुंदा, तर त्याचं बघा कसं कट करून ठेवलं आहे बघा, म्हणजे म्हणजे खत म्हणून वापरता येते.
तर आता मी ह्याचं काय करणार सांगते. सकाळी आंघोळीच्या आधी हे तोडून ठेवलेलं आहे. ह्याचा जे रस असतो ना ते आपल्या कपड्याला डाग लागतात, त्यामुळे सगळं सकाळी सकाळी हे काम केले आधी. आता हे सगळं ना इथं त्या झाडात आणि ते नारळाच्या झाडात टाकलेलं आहे आधी. तर हे आता उद्या मी सकाळ सकाळी ती समोरची जी झाडं दिसतात ना, समोरची झाडं आहेत बघा इथं, ही समोरच्या झाडांच्या आळ्यात माती अशी सरकवणार आणि त्याच्या आत टाकून त्यानंतर माती आणि त्यानंतर वरनं राख असं टाकायचं.
झाकून द्यायचं.
मग ते जे काय आहे ना आपलं केळीचं ते सगळं मऊ होऊन जातंय खतासारखं. जास्त जास्त केळीची झाडं हे कुठली पण झाडं तोडून बाहेर फेकतो का नाही, तर त्यांना काय होतं, मच्छर माशा तयार होतात वल्ल्या झाडामुळं. त्यामुळं आम्ही असं झाडांच्या आळ्यातच टाकून माती झाकून वरनं राख टाकून ठेवतो, म्हणजे मच्छर पण होत आहे आणि झाडांना खत पण मिळतंय.
हे बघा आता इथं बघा टाकले बघा, हे पूर्ण मातीनं आणि राखणं झाकून टाकले बघा, तर हे पूर्ण पट्टा राहिले.
हा, इथं केलंय की काय आता एवढा पट्टा राहिलाय. हा, इथं पट्टा राहिला.
तर गाईज बघा आता सगळ्यांचं आमचं जेवण झालेलं आहे आज. तर गाईज आज आहे भाऊचा धक्का आणि आज इविक्शन आहे बिग बॉसचं. जर तुम्ही बिग बॉस बघत असेल तर तुम्हाला माहीत असेल काय आहे ते आणि आज कोण जाणार आहे, भरपूर मोठं रहस्य आहे. आणि बघूया आता कोण जाते, <laughs> सगळ्यांना आतुरता आहे. आता आम्ही 9 वाजता बघायला बसणार आहे.
आतुरता पण असते बघायची आणि भीती पण वाटते कोण जाईल का की त्यांचा पण जीव, आपला पण जीव लागलेला असतो त्यांना बघून बघून बघून.
हा <laughs> हा कोण जाणार, <laughs> होयच की, खरं आहे बघा. त्यामुळं आज बघूया आता कोण जाते का काय बिग बॉस का काय बिग बॉसनं आणि नवीन काय ट्विस्ट आणलाय बघूया आता थोड्या वेळानंतर लागणार आहे बिग बॉस 9 वाजता आणि ते आता समजेलच पुढं. बॉस आजचा एपिसोड काय जबरदस्त होता. भाऊनी धक्क्यावर भाऊचा धक्का एकदम धक्का दिलेला आहे आणि भाऊच्या धक्क्यावर जामच धक्का दिलेला आहे गाईज रितेश सरांनी.
तर गाईज
आणि हा सिया काय म्हणत होते बघा.
तो मागण्या हातून मग माझी केस केली ना तर ती गिरे ते सर दिसतात आणि ते वैभव दिसते मागणं बघितलं की.
हो, वैभव सारखं दिसतंय असं म्हणतात.
आणि ते हा.
रितेश रितेश सर.
हा, सेम तशीच केस करतात तू.
बघा, तर काय सियाचं म्हणणं असं आहे की मागून बघितलं तर वैभव सारखं दिसतोय आणि पुढून बघितलं तर रितेश सरांसारखं दिसतोय की नाही?
आणि दाढी पण सेम मागणं.
दाढी पण सेम मग ना.
सेम आहे.
तर गाईज, आजचा एपिसोड तर जाम भारी होता गाईज, सगळ्यांना आम्हाला आवडला. आणि तुम्ही
आणि एक व्हिडिओ होता जे आम्ही केलंय, पण आमचं 5,000 गेलं होतं.
5 मिलियन.
5 मिलियन म्हणजे थोडं कमी गेलं होतं आणि एक व्हिडिओ खूप जास्त गेलं होतं, 8 लाख. तर त्यांचा व्हिडिओ बिग बॉस मध्ये आला होता.
हा, आपला आला नाही ना?
नाही.
तर सो गाईज बघा, तर आम्ही तर बिग बॉस बघतोय, खूप आवडीनं बघतोय सगळी होल फॅमिली. आणि तुम्ही बघताय का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की बिग बॉस म्हणजे आता हा एपिसोड बिग बॉसचा खूप खूप म्हणजे खूप भारी चालला आहे आणि रितेश सर पण खूप छान होस्टिंग करतायत, त्यामुळं एकदम बघायला मजा आहे ना जी. खरं तर म्हणजे भाऊचा धक्का जो आहे की नाही सॅटर्डे संडेला, त्याची वाट बघत बसतोय आम्ही तर सगळेजण, कारण की रितेश सरांची एंट्री बघायची असते आणि खरं तर म्हणजे त्यांची होस्टिंग एक नंबरच आहे, सगळ्यांना आवडली, त्यामुळं आम्ही बिग बॉस बघतोय. तर तुम्ही बघताय का नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
आणि हे मामाची ऍडव्हर्टाईज चालू होती, बाबाची लागली होती, तर आजी मामाने अतुल मामा परत आले बघायला.
<laughs> तर काय लाईव्हमध्ये जरा वेळ जाते ना, तर पहिला 2-3 मोबाईलवरनं बघतोय आम्ही, तर पप्पांच्या इकडे मोबाईलला लवकर लागलं तर आम्ही पळत आलो. <laughs> तर काय चला, तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय.